नमस्कार श्री स्वामी समर्थ मनातील इच्छा पूर्ण करणारा पारिजात वृक्ष माहिती ऐकून थक्कवाद वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुख समृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले त्यातील काही अगदी सोपे आहेत असे मानले जाते की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर हे कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुख समृद्धी निश्चित येते काय केलं वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाहीत त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानली जातात असे मानले जाते की अशी काही झाडे आहेत जी शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे परिजात वृक्ष हिंदू धर्मात परिजाताबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे परिजात वृक्षाला दिव्य म्हटले जा आहे परिजात एक असा झाड आहे जे कोणत्याही इच्छा पूर्ण करू शकतो असं म्हटलं जातं या झाडांच्या फुलांच्या पूजेमध्ये वापर देवा केल्याने देवाचा आशीर्वाद मिळू लागतो त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकाच्या फुलांचे पूजेतलं महत्त्व आणि त्या संबंधित ते कोणते तर पुराणांनुसार परिजातकाची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली आहे हे झाड आधी स्वर्गात गेलं आणि नंतर तिथून पृथ्वीवर आलं तशी आख्यायिका आहे त्याचबरोबर पारिजातक वृक्ष प्रभू रामचंद्र आणि माता सीता यांच्याशी संबंधित मानले गेले प्रभू श्री रामचंद्रांनी वनवासात माता सीतेसोबत हे झाड पाहिलं होतं असं म्हणतात वनवासाच्या दिवसात माता सीता या फुलांचा हार विनायची आणि या झाडाची फुले वेचून स्वतःला सजवायची असाही उल्लेख आहे त्यामुळे फुलांचा शृंगार हार आणि हर श्रिंगार असेही म्हणतात असं मानलं जातं की माता सीतेचे परिजात फुलांचा वापर सुरू केला आहे परिजात फुलंही देवी लक्ष्मीलाही खूप प्रिय आहेत पूजेला त्याचा वापर केल्याने घरात सुख समृद्धी येते त्याचबरोबर असे समजले जाते की पूजेत परिजात फुलांचा वापर केल्याने संपत्ती वाळू वाढून कुबेराचे दरवाजे उघडतात पूजेत परिजात फुलांचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहही प्रसन्न होतात त्याचबरोबर परिजाताबद्दल देखील एक रहस्य आहे ज्यानुसार शाप ते शापित वृक्ष मानले गेले हा शाप इंद्रदेवांनी परजातकाला दिला होता याची कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण परिजाताला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन गेले तेव्हा इंद्राने परिजाताला शाप दिला होता असा की परिजात फुलं रात्रीला उमलायची आणि पहाटे गळून पडायची मात्र परिजात हे एकमेव फूल असे आहे जे जमिनीवर पडल्यानंतरही पूजेत वापरता येतात त्याचबरोबर त्याच्या अंगणात परजातकाचा सडा पडतो जिथे शांतता समृद्धी तिथेच नेहमी नांदते असेही म्हणतात परजातक वृक्ष थेट स्वर्गातून आलेला आहे समुद्र मंथनातून निघालेले हे तेरावे रत्न देवांचा राजा या नात्याने इंद्रदेवाकडे होते स्वर्गातील इंद्राच्या रूप वाटिकेत तो लावला गेला एकदा नारदमुनी ही फुलं रुक्मिणी आणि सत्यभामीला दिली आणि मग या वृक्षाखाली दोघींनी हट्ट केला रुक्मिणा रुक्मिणीलाही या वृक्षाची फुले हवी होती आणि सत्यभामेला तर अख्खा वृक्षच हवा होता भगवान श्रीकृष्णाने सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राशी लढाई करून पृथ्वीवर आणला भगवान श्रीकृष्णाने वृक्ष सत्यभामेच्या दारात लावून लावला पण फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत असाही उल्लेख आहे ज्याच्या घरात आजूबाजूला परिजतकाचे झाड असतं त्याच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात शिवाय जिथे पर्जतकाच्या फुलांचा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करते कारण ही फुलं देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे म्हणून देवी लक्ष्मीला पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुलं देवीला अर्पण केली पर जातात पर्जतकाच्या सुगंधात आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती आहे असेही म्हणतात की या फुलांचा सुगंध आपण मन शांत करतात कुटुंबात आनंदाचे वातावरण राहतं आणि निरोगी त्याचबरोबर दीर्घ आयुष्यही प्राप्त होऊ शकतात परजतकाची फुले फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात ज्यांच्या अंगणात ही फुलं उमलतात तिथे शांतता आणि समृद्धी नेहमीच राहते याही व्यतिरिक्त हृदयरोगासाठी पारिजातकाची फुले खूप फायदेशीर आहेत हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी पाच ते सहा फुलांचा रस घेणे एक प्रभावी उपाय मानला जातोय गेला आहे परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो याची फुलं पानं आणि सालसुद्धा औषधी म्हणून वापरली जातात आता तुमच्याकडे सुद्धा पारजातकाच्या फुलांचे झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करावे ते म्हणजे पारजातकाचे झाड जिथे असते तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो या झाडाची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभ कार्यात कोणतेही अडथळे येत नाहीत म्हणून ज्या ठिकाणी पारिजातकाच्या फुलांचे झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावा ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा जिथे सुगंधित धूप लावावे आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी यामुळे दे लक्ष्मी सुख समृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायम स्थायी स्वरूपात राहू शकते असे सांगितले जातं पारिजातकाची फुलं रात्री बहरतात ती फुलतात मात्र खालील पारिजातक का फुलतो बहरतो सुद्धा एक अतिशय गोड प्रेम कथा आहे या कथेनुसार राजकुमारी पारिजातक सूर्याच्या हो भगवान सूर्यदेवाच्या प्रेमात पडली सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती तरी एका तिच्याशी त्यांनी लग्न करायचं वचन दिलं अशी होती ही कहा ही काही झालं तर तिने त्याच्याकडे पाहायचं नाही पण प्रेमात रमणार झालेल्या पारिजातकाने याचा कधी विचार केला नाही त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाचे उन्हाळ्यापर्यंतचा काळ कसा भटकन निघून गेला कळालाच नाही उन्हाळा गेलाच सूर्यदेवाची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट वाढली इतकी की परिजातक त्याच्या एका कटाक्षभस कटाक्षात भक्ष्म होऊन जाईल अशाच एका दुपारच्या वेळी सूर्यकिरणा परिजातकाच्या दारात खाली उतरला आणि परिजातक भान हरपून त्याच्याकडे पाहतच राहिली वचनबंधनामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भारात अजून तापला या सगळ्यात परिजातची राख होऊन स्वतःच्याच राखेत बुडून गेली त्यामुळे जेव्हा त्याचा राग शांत झाला तेव्हा त्या आला जीवपाळ प्रेमाची जाणीव झाली शरीर भस्म झाल्याने देवांनी तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केले आणि पुन्हा असं घडून न येण्यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीला जातात या भेटीत परिजातकाची फुलं रात्रीच्या वेळी बहरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याचे तीरचं चुंबन घेतला असं आणि प्रेमात स्वतःहून विसरून जातात पहाट होतात देव आपल्या कामावर रुजू होतात आणि का पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श करतात फुलं खाली गळून पडतात याच कथेच्या दुसऱ्या आवृत्तीत असं म्हटलं पत्नी सूर्यदेवाने परिजातकाचे प्रेम नाकारला आणि राजकन्या ते सहन करू शकले नाहीत तिने स्वतःला ठार मारलं आणि तिचा प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखीतून एक झाड वाढलं पडलेली ती फुलं तिच्या आश्रूममध्ये जातात कारण ती फुलं तिच्या प्रेयकराची नजर सहन करण्यास असमर्थ असतात याशिवाय असं म्हटलं जातं की परिजातकाच्या खाली उभे राहून एखादी गोष्ट मागितली तर परिजातक ती इच्छा नक्कीच पूर्ण करतो इच्छापूर्ती करणारा वृक्षसुद्धा परिजातकाच्या वृक्षाला म्हटलं गेलं आहे तुम्ही कितीही थकून आलात आणि पारिजातकाच्या खोडाला जरी स्पर्श केला तरी ते आपला थकवा काढून घेतात आणि आपल्या उत्साह हो। देतात असेही म्हणतात तुमच्याकडे सुद्धा पारजातकाचे झाड असेल तर यापैकी कोणतेही एक गोष्ट तुम्ही नक्की करा ज्याचे चमत्कारिक अनुभव तुम्हालाही नक्कीच येऊ शकतात याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून परिजातक वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकतात असं म्हटलं जातं की घरामध्ये पारिजातकाचे झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करते म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष कायमचे दूर होतात याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित व्यवसाय संबंधित काही समस्या असतील असल्यास दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास परिजातकाची एकवीस फुलं लाल कपड्यांमध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीजवळ ठेवाय असं केल्याने व्यवसायात प्रगतीच होतो फळ्यास्पद मिळू शकते त्याचबरोबर नोकरदारांना करिअरमध्ये मिळू शकतात असे मानले हो जाते की या उपायाने प्रगती होत जाते याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी सुद्धा परिजातक फुलाचा उपयोग होतो केवळ पूजेतच नाही तर आयुर्वेदातही परजातक फायदेशीर मानले जातात साडी व्यतिरिक्त आ आर्थिक स सुबत्ता कर्जमुक्ती तुमचा पैसा कुठेतरी अडकलेला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झाला असेल, मुक्त मिलवाई, मिलवाई असेल तर या कर्जातून लवकर मुक्त मिळवाय मुक्ती मिळवायची असेल तरीसुद्धा परजातक उपयुक्त ठरू शकतात परजातकाच्या वनस्पतीच्या मुळाला एक तुकडा द्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीसमोर ठेवावं त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि गा मुळ्याची विधिवत पूजा करावी आणि मुळांवर हळद कुंकू वाहून त्यानंतर कनकधारा स्रोत्राचे पठण करावे पूजा झाल्यानंतर घरातील पैशाच्या ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून द्यावे असे केल्याने कर्जातून लवकरच सुटका होण्यास मदत मिळू शकते अडकलेलाही पैसाही परत मिळू शकतो आणि घरात सुख समृद्धी नांदायला वेळ लागत नाही अशीही मान्यता आहे अर्जात वृक्ष किंवा हरसिंगार वनस्पती हे अतिशय योग्य मानले जाते कारण ते लावल्याने घरात शांती आणि समृद्धी येते वास्तूनुसार हे झाड घरामध्ये योग्य दिशेला लावल्यास त्याच घर त्याचं घर सुख आणि सौभाग्याने भरून जाईल जर तुम्ही वास्तू आस्तिक असाल किंवा अशा गोष्टीवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही पारजातकाचे वृक्षाचे फायदे विचारात घ्या आणि हे तुमच्या घरात लावा हे घराच्या सजावटी साईमध्ये एक अद्भुत जोडसुद्धा असेल आणि मात मातृनिसर्गाची एक सुंदर भेट आहे जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की चैनल ला करूना मला करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्या पाहिल्याबद्दल आपण सर्वाचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ